खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे यांचेकडून MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमाकडून 10,88,000 रुपये किमतीचा 108.8 ग्रॅम वजनाचा MD mephedrone हा अंमली पदार्थ, एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस जप्त. गोपनीय बातमीदारांकडून प्राप्त माहितीच्या आधारे दिनांक 8/12/2025 रोजी 22:50 वाजता room number 002, D wing, Shri Gajanan residency, Dinkar Vihar society, Kaka dhaba, Haji Malang road, Adavali, Dhokali, Kalyan पूर्व या ठिकाणी आकेब इकबाल बागवान, वय 33 वर्ष हा एकूण 108 ग्रॅम 8 मिलीग्रॅम वजनाचा 10,88,000 रुपये किंमतीचा MD हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता जवळ बाळगला असताना व 50,000 रुपये किंमतीची गावठी बनावटीचे पिस्टल अग्निशस्त्र विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगून ठेवले असताना मिळून आला आहे. आरोपी आकेब इकबाल बागवान याचे विरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1502/2025 NDPS act 1985 कलम 8 क 21 क सह भारतीय हत्यार कायदा कलम 3 25 सह मपो कायदा कलम 3 7 1 1 3 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा आरोपी हा सराईत गुन्हेगार असून बाजारपेठ पोलीस स्टेशन, कल्याण गुन्हा रजिस्टर नंबर 505/2025 NDPS कलम 8 क 22 ब व 560/2025 NDPS कलम 8 क 22 क या दोन गुन्ह्यातील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. गुन्ह्यातील अटक आरोपी याचेकडे चौकशी केली असता सदरचे अग्निशस्त्र त्याने भरत शत्रुघ्न यादव याचेकडून घेतल्याचे सांगितले. त्यामुळे गुन्ह्यातील पाहिजे आरोपी भरत शत्रुघ्न यादव याचा तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराचे आधारे शोध घेऊन त्यास ताब्यात घेतल्यानंतर त्याचे अंगझडतीमध्ये एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. सदर गुन्ह्याचे तपासामध्ये एकूण दोन आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्याचेकडून 108.8 ग्रॅम वजनाचा MD mephedrone हा अंमली पदार्थ व एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस असा एकूण 11,41,000 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सपोनी सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक, ठाणे करीत आहेत.